हॅलो फ्रेंड्स, तर मी आले आहे आमच्या आत्तेच्या बागेमध्ये.
हो.
तर बघा तिने काय काय लावलं आहे. दाखव बाबू. हा आहे बाबू, माझा छोटासा दीर आहे हा. लिंबू काय आहे बाबू?
बिंबू.
लिंबू. आणि हे तुम्ही बघू शकता, हे बघा,
ना आई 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 ए ए आ
हे बघा इथे छोटे छोटे लिंबू असे लागले आहेत.
ए
खय आहेत अजून बाबू? हा हे बघ इथे, हे बघा,
मामा ए ए ए मी
हे बघा. आता बाबू हे दुसऱ्या बागेमध्ये घेऊन इलो. हा हा इला इला. ह्या असा काजूचा झाड आतेचा, आतेच्या बागेतील. ह्या पण हा आला
काजी.
दी बघू. हे बघा काजू भेटलाय.
हम्म.
तर ह्या बघू शकतास तुम्ही, ह्या बोंडा खाली आणि वरती काजू. ह्या आमका आता या बागेमध्ये भेटला. हा बाबू, हे बोंड पण मस्त लागतं खायला, गोड आंबट.
होय.
आणि हे काजू तोड बाबू काजू. हे बघा, दाखव काजू दाखव. खिशात भरले नत. हम्म.
हम्म.
ते उभी आहे, सगळी आत्तेची आहेत.
हा.
केळीचं झाड आणि हे तर छोटंसं माड लावलंय, ते आता होईल मोठं. त्याचं झाड बघा किती मोठा, भरपूर कढीपत्त्याचं झाड लावलेला आत्तेन.
ताई.
हा हा फणसाचं झाड काय आपला ह्या.
ओ ओ ए.
हे बघा, हे आहे फणसाचं झाड, हे असं फणसाचं झाड. आणि हे बघू शकताच तुम्ही, एवढं मोठं फणस लागलो आहे. अजून फणस नाही लागलो बाबू, ह्यो एकच हा, एकच फणस लागलो हा, बाकीचे फणस खयत.
हा. मी.
पेरूचं झाड, पेरू सगळे सुकून गेलेत आणि जे वानर वगैरे येतात ते खाऊन जातात, है ना.
हम्म हम्म.
ये.